नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांना ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीची प्रतीक्षा लागलेली होती अशी मंत्रिमंडळाची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी अर्थात चौंडी येथे पार पडलेली आहे. मित्रांनो, या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा काहीतरी ऐतिहासिक असा निर्णय होईल अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आलेलं होतं. शेतकरी याच्यासाठी प्रतीक्षा करत होते, परंतु कर्जमाफीची घोषणा तर सोडाच, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा निर्णय या शासनाच्या माध्यमातून या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून काही घटकांना दिलासा दिलेला आहे, तर शेतकऱ्यांना मात्र एक मोठा झटका या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक रुपयामधील पीक विमा योजना ही बंद करण्याचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्रीय शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही योजना आणि याच योजनेला राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वसमावेशक पीक विमा योजनेची जोड देण्यात आलेली होती, ज्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांचा असलेला दोन टक्के पिकाचा पीक विमाचा खरीपासाठीचा हिस्सा आणि दीड टक्के रब्बीसाठीचा हिस्सा हा राज्य शासनाच्या माध्यमातून भरला जात होता आणि त्याच्या बदल्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त एक रुपयाची नोंदणी ही काही ठिकाणी आकारली जात होती. मात्र आता नवीन नियमानुसार राज्य मंत्रिमंडळाच्या दिलेल्या बैठकीतील मंजुरीनुसार आता शेतकऱ्यांना खरीपासाठी दोन टक्के आणि रब्बीसाठी दीड टक्के एवढा आपला हिस्सा हा भरावा लागणार आहे. आता या योजनेमध्ये काय बदल केले जातील, याच्या अंतर्गत ज्या मार्गदर्शक सूचना येतात त्या तशाच ठेवल्या जातील की भरपाईच्या निकषामध्ये काही बदल केले जातील ते येणाऱ्या या योजनेच्या संदर्भातील जी आर मधून समजणार आहे. परंतु येत्या हंगामापासून शेतकऱ्यांना आपला दोन टक्के हिस्सा भरूनच या योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गरीब शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या अंतर्गत हप्ता भरणं शक्य होत नव्हतं आणि हप्ता जरी भरला तरी पुन्हा पीक विमा योजनेच्या अंतर्गत पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण केलं जात नव्हतं. या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात शेतकरी या योजनेकडे पाठ फिरवत होते. पर्यायाने एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पर्याय उपलब्ध झाल्यामुळे शंभर दोनशे रुपयांचा खर्च करून शेतकरी या योजनेमध्ये सहभागी होत होते आणि अखेर आता हा निर्णय देखील बदलल्यामुळे आता शेतकऱ्यांना अर्थात गरीब शेतकऱ्यांना या योजनेपासून दूरच राहावं लागणार आहे, कारण ही योजना फक्त आणि फक्त लॉटरी सारखीच आहे. हजार दोन हजार रुपयांचा पीक विमा भरायचा आणि हजार दोन हजार ते तीन हजार किंवा पाच हजार रुपयांच्या पीक विम्याची वर्ष दोन वर्ष प्रतीक्षा करत राहायचे. याच्यामुळे आता हा एक शेतकऱ्यांवरती मोठा अन्याय या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर योजनेला गालबोट लावलं जात होतं की काही समाजकंटकाच्या माध्यमातून या योजनेचा गैरफायदा घेण्यात आलेला होता आणि याचा एक दुष्परिणाम राज्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना किंवा याचे जे काही परिणाम आहेत ते राज्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना भोगावे लागणार आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक मोठा झटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं असं अपडेट होतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.